SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. माढा शहरामध्ये अजिंक्यतारा मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवामध्ये माढा विधानसभा मतदारसंघात इच्छुक असणारे सर्व भावी आमदार एकाच व्यासपीठावर दिसून आले. यावेळी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे यांनी रामायणातील दाखला देऊन बबनदादांवर टीका केली आहे. माढा शहरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे राजाभाऊ चौरे यांनी दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. या दहीहंडी कार्यक्रमासाठी माढा विधानसभा मतदारसंघातील सर्वच पक्षाचे नेते एकाच व्यासपीठावर दिसून आले. यामध्ये विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील, शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, जिल्हा परिषदेचे माजी सभापती शिवाजी कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संजय कोकाटे, धनराज शिंदे उपस्थित होते. या दहीहंडीच्या माध्यमातून विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांची मांदियाळी दिसून आली. या विधानसभा निवडणुकीत प्रथमच आमदार शिंदे यांच्या घरात उभी फूट पडल्यामुळे धनराज शिंदे हे गावभेट दौऱ्यात आमदार शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांच्यावर टीका करण्याची संधी सोडताना दिसत नाहीत. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील सुद्धा संपूर्ण मतदारसंघामध्ये खेळ पैठणीचा, दहीहंडी उत्सव अशा विविध मौजमजेच्या खेळाच्या माध्यमातून लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु मतदारसंघामध्ये त्यांच्याबद्दल चर्चा आहे की असे कार्यक्रम आयोजित करून पैसा खर्च करण्यापेक्षा सर्वसामान्य गोरगरीब लोकांना मदत करावी अशी अपेक्षा लोकांकडून व्यक्त होत आहे.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.